नमस्कार, Shruti's Food-Homeमध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. आज आपण भोगीसाठी केले जाणारे वेगवेगळे पदार्थ या भागात बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. भोगीची थाळी. त्यापूर्वी आपल्या Shruti's Food-Home या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तीळ खोबरे चटणी यासाठी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. घरातली छोटी वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजत आले की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तिळाबरोबरच खोबरंही मंद गॅसवर थोडा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि खोबरं भाजलं गेलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करूनच पुढचे जिन्नस घालायचे आहेत. यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. ज्या वाटीने तिळाचं मोजमाप घेतलं होतं त्याच वाटीनेही शेंगदाण्याचा कूटही घेतलेला आहे. अर्धा छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक पाव चमचा पिठी साखर घातलेली आहे आणि पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी जिरेपूड घातलेली आहे. हे सर्व जिन्नस घालून आपल्याला व्यवस्थित चटणी मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंदच केलेला आहे आणि आपली कढई गरम आहे. या गरम असलेल्या कढईतच आपल्याला ही चटणी थोडा वेळ ठेवायची आहे, म्हणजे चटणी छान मस्त कुरकुरीत होते. ही चटणी चवीला अतिशय छान लागते. कुरकुरीत आणि स्वादिष्ट चवीची अशी ही चटणी नक्की ट्राय करून बघा. गाजराचे लोणचे एका गाजराचे असे बारीकसे तुकडे करून घेतलेले आहेत. यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी साधारण पाव चमचा मीठ घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार साखर घालायची आहे. इथे एक चमचा साखर घातलेली आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालायचा आहे. लिंबाचा रस घालून हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलवून बाजूला ठेवायचं आहे. या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटेल. एक दहा मिनिटे आपल्याला हे मिश्रण बाजूला ठेवायचं आहे. फोडणीसाठी छोटी कढई घेतलेली आहे. यामध्ये एक मोठा चमचाभर तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचाभर मोहरी घातलेली आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. ही मस्त तडतडणारी फोडणी आपल्याला थंड करून घ्यायची आहे.
ही फोडणी थंड झालेली आहे. इथे मी कैरी लोणचे मसाला जो बाजारात तयार मिळतो तो दोन चमचे घेतलेला आहे. आपल्याला या थंड झालेल्या फोडणीमध्ये कैरी लोणचे मसाला घालून हे मिश्रण गुठळ्या मोडेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे गाजराचे तुकडे घ्यायचे आहेत. याला पण थोडंसं पाणी सुटलेलं आहे. या गाजराच्या तुकड्यांमध्ये आपल्याला ही थंड झालेली फोडणी, मसाला मिक्स केलेली फोडणी आपल्याला घालायची आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. करायला अतिशय सोपं आणि झटपट होणारं आणि दोन तीन दिवस फ्रीजमध्ये टिकणारं हे गाजराचं लोणचं चवीला अतिशय छान लागतं. सध्या लाल गाजरं बाजारात भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेत. या सीझनमध्ये करायला हा अतिशय सोपा झटपट होणारा पदार्थ आहे. नक्कीच ट्राय करून बघा. भोगीची भाजी, यामध्ये विविध प्रकारच्या भाज्या घेतलेल्या जातात. इथे मी वालपापडी घेतलेली आहे अर्धी वाटी, पाव वाटी हरभरे घेतलेले आहेत, एक गाजर असं कापून घेतलेलं आहे, एक लहान गाजर आहे, पाव वाटी पावट्याच्या शेंगांचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि पाव वाटी मटार घेतलेले आहेत. आपल्या इच्छेनुसार आपण भाज्या कमी जास्त प्रमाणात घेऊ शकतो. दोन वांगे अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून चिरून घेतलेले आहेत. एका बटाट्याच्याही फोडी करून घेतलेल्या आहेत. भाजीसाठी दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर साधारण पाऊण चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावर हळद आणि हिंग घालायचं आहे. चार पाच कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता यामध्ये भाज्या घालताना ज्या भाज्या शिजायला जास्त वेळ लागतो त्या भाज्या आधी घालायच्या. आपण इथे घेतलेल्या भाज्यांपैकी शेंगावर्गीय भाजी म्हणजे वालपापडी, ती सर्वात आधी घातलेली आहे. वालपापडी घातल्यावर एक मिनिटभर तेलात छान ती परतवून घ्यायची आहे. यानंतर आपण जे दाण्याचे प्रकार घेतलेले आहेत यामध्ये हरभरे, मटार आणि पावट्याचे दाणे हे घालून घ्यायचे आहेत. हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथे मी भाजीत पाणी नाही घातलेलं आहे, परंतु भाजीला पाण्याचं झाकण ठेवलेलं आहे. एक दीड मिनिटानंतर पाण्याचं झाकण काढून चेक करायचं आहे भाजी कितपत शिजलेली आहे. भाजी अर्धवट शिजेपर्यंत आपल्याला वाफेचं झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. ही भाजी अर्धवट शिजल्यावर आपल्याला यामध्ये आपण चिरून घेतलेलं गाजर आणि बटाटा घालायचा आहे. गाजर आणि बटाटा घालूनही परत एकदा मिक्स करून पाण्याचं झाकण ठेवायचं आहे.
दोन ते तीन मिनिटांनी पाण्याचं झाकण काढून भाजी चेक करायची आहे. जर बटाटा अर्धवट शिजला गेला असेल तर आता आपल्याला वांगं घालायला काही हरकत नाही आहे. बटाटा अर्धवट शिजला गेलेला आहे. आता यामध्ये वांगं घातलेलं आहे. वांगं सगळ्यात शेवटी घालायचं, कारण वांगं शिजायला इतर भाज्यांपेक्षा कमी वेळ लागतो. वांगं घातल्यावरही आता भाजी व्यवस्थित हलवून पुन्हा वाफेचं झाकण ठेवून मी ही शिजवून घेणार आहे. भाज्या ऑलमोस्ट शिजत आल्यावर यामध्ये आपल्याला इतर साहित्य घालायचं आहे. इथे मी साधारण पाववाटी तीळ आणि सुक्या खोबऱ्याचा कूट केलेला आहे. सुकं खोबरं कोरडं भाजून आणि तीळही कोरडं भाजून त्यांचा कूट केलेला आहे. तीन चमचे हा कूट ॲड केलेला आहे. साधारण दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हे दोन्ही प्रकारचे कूट घातल्यावर एकदा मिश्रण व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा घरी केलेला गोडा मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा धणा जिरे मसाला घातलेला आहे. हा माझा घरगुती मसाला आहे. याऐवजी आपण धणेपूड आणि जिरेपूड घालू शकतो. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आणि पाव चमचा गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यावर परत एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा शिजवून घ्यायचे आहे. इथे मी भाजीची कन्सिस्टन्सी फार पातळ नाही ठेवणार आहे, त्यामुळेच सगळ्या भाज्या या फक्त वाफेवर शिजवून घेतलेल्या आहेत. कूट आणि मसाले घातल्यानंतर भाजीचा घट्टपणा वाढतो आणि भाजी करपायची शक्यता असते, त्यामुळे मी फक्त इथे पाण्याचा शिपका दिलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार भाजी पातळ किंवा घट्ट करू शकतो. पुन्हा एकदा वाफेचं झाकण ठेवून भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. झाकण काढल्यावर भाजीमध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. भाजी आता पूर्णतः शिजलेली आहे. सगळे पदार्थ भाजीतले शिजलेले आहेत. आपली ही भाजी तयार आहे. खिचडी. खिचडीसाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. बासमती तुकडा तांदूळ आहे. आपल्या आवडीनुसार आपण तांदूळ घेऊ शकता. आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे.
छोटा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये साधारण दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप चांगलं तापल्यावर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, हळद आणि हिंगही घातलेलं आहे आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आजची ही खिचडी आपण भोगीची खिचडी करतो आहोत म्हणून थोडे पाववाटीभर हरभऱ्याचे दाणे घातलेले आहेत. एक मिनिट हरभरे तेलावर परतल्यावर धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ यामध्ये घालायचे आहेत. डाळ आणि तांदूळ दोन्ही एकत्र करून तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. डाळ आणि तांदूळ घातल्यावर हे मिश्रण पाणी न घालता असंच एक दोन मिनिट परतायचं आहे. तांदळाचा छान सुगंध येईपर्यंत हे मिश्रण आपल्याला असंच कोरडं परतवून घ्यायचं आहे. एक दीड मिनिट परतल्यानंतर यामध्ये साधारण अडीच बाऊल म्हणजेच भाताच्या अडीच पट पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यावर यामध्ये मी घरी केलेला धणा जिरा मसाला, ज्याऐवजी आपण धणेपूड, जिरेपूड हे वापरू शकतो, त्याचबरोबर लाल तिखट, तीळ, थोडंसं सुकं खोबरं आणि मीठ इत्यादी साहित्य घातलेलं आहे. कोथिंबीरही घातलेली आहे. आणि आता कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरची वाफ गेल्यावर खिचडी आपली छान व्यवस्थित शिजून तयार आहे. पुढे आपण करणार आहोत कढी. यासाठी घरी केलेलं साईच्या दह्याचं ताक घेतलेलं आहे, साधारण पाच बाउल्स. यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ घातलेलं आहे. ताकाची कन्सिस्टन्सी अतिशय पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे, मध्यम प्रमाणात पातळ आहे. यासाठी दोन चमचे बेसन पीठ हे पुरेसं आहे. बेसन पीठ घातल्यावर व्यवस्थित ढवळून बेसन पिठाच्या गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. साधारण दीड इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. यामध्ये आलं किसून घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपल्या आवडीनुसार साखर घालायची आहे. मीठ आणि साखर घातल्यावर व्यवस्थित ढवळून गॅसवर आपल्याला कढी उकळण्यासाठी ठेवायची आहे. कढी उकळत असताना त्याचबरोबर थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कढीबरोबर कोथिंबीर घातली तर स्वाद खूप छान येतो. कढीला उकळी यायला लागलेली आहे, म्हणजे कढी साईडनी फुगून यायला लागलेली आहे. आता याबरोबरच आपण कढीसाठी लागणारी फोडणी तयार करायची आहे.
फोडणीसाठी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप तापल्यावर त्यामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे फुलून यायला लागल्यावर त्यामध्येच हळद, पाच सहा कढीपत्त्याची पाने, दोन हिरव्या मिरच्या तुकडे करून घातलेले आहेत. ही खमंग चुरचुरीत फोडणी आपल्याला उकळत असलेल्या कढीवर घालायची आहे. कढी करत असताना कढी जेव्हा सर्व बाजूंनी दुधासारखी फुगून येते तेव्हा आपली कढी झाली असं समजावं. कढी करताना कढीला जास्त खळखळ खळखळ उकळ्या आणू नये, त्यामुळे कढी फुटण्याची शक्यता असते. इथे आपली कढी सर्व बाजूंनी फुगून आलेली दिसत आहे, म्हणजेच आता कढी तयार आहे. वरून सजावटीपुरती थोडीशी कोथिंबीर मी इथे घातलेली आहे. छानशी गरमागरम कढी आपली ही तयार आहे. भोगीच्या पदार्थांमध्ये अजून एक केला जाणारा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बाजरीची भाकरी. या दिवशी तीळ लावून बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. इथे मी बाजरीचं पीठ थोडंसं कोमट पाणी घेऊन व्यवस्थित मळून घेतलं आहे. असा मावसूत गोळा तयार करून घेतला आहे. या गोळ्यातला एक उंडा घेऊन आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. बाजरीची भाकरी थापताना खाली तीळ टाकण्याची पद्धत आहे, म्हणजेच तिळावर भाकरी थापण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे मी इथे खाली तीळ टाकलेले आहेत, बाजरीच्या पिठाबरोबर तीळ टाकलेले आहेत आणि त्या तिळावर आपली भाकरी थापून घेत आहे. साधारण इतक्या जाडीची अशी छानशी भाकरी थापून घेतलेली आहे. तवा तापलेला आहे, तव्यावर भाकरी टाकलेली आहे. भाकरी टाकल्यावर पाणी भाकरीवर पसरवलेलं आहे. पाणी पसरवताना हे भाकरीतले तीळ पहा किती सुंदर उठून दिसतायत. एका बाजूने भाकरीवर वाफा निघायला लागल्यावर भाकरी पलटवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने भाजून झाल्यावर आपल्याला निखाऱ्यावर भाकरी अशा पद्धतीने टम्म फुगवायची आहे. मस्त गरम गरम टम्म फुगलेली आपली ही तीळ लावलेली बाजरीची भाकरी तयार आहे. आपले सर्व पदार्थ आता तयार झालेले आहे. ताटामध्ये मस्त गरम गरम कढी खिचडी, त्यावर लोण्याचा गोळा, कुरकुरीत अशी तिळाची चटणी, चविष्ट असं गाजराचं लोणचं आणि रसरशीत चवदार अशी खेंगट भाजी, त्याबरोबर भाकरी आणि त्यावर लोण्याचा गोळा. किती सुंदर बेत आहे बघा ना.
चला तर या भोगीच्या दिवशी या बेताचा तुम्हीसुद्धा आपल्या घरी जरूर आस्वाद घ्या आणि सगळे पदार्थ कसे वाटले हे श्रुतीज फूड होमला नक्कीच कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.